स्वामींच्या मठात दिसणारा कुत्रा कोण आहे? मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? स्वामी समर्थांच्या मठात तुम्हाला नेहमी एक कुत्रा दिसतो, कधी दारात बसलेला, कधी आरतीवेळी शांतपणे पाहणारा. पण हा साधा कुत्रा आहे का, की तो स्वामींचा दूत आहे, जो भक्तांच्या मागे येतो, संकट ओळखतो आणि स्वामींना कळवतो? आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी आधुनिक काळात घडली, पण तिच्या मुळाशी आहे स्वामींचं अनंत करुणामय अस्तित्व. ही कथा आहे सिद्धार्थ नावाच्या तरुणाची. मुंबईत राहणारा, IT कंपनीत काम करणारा, आयुष्याच्या स्पर्धेत हरवलेला एक तरुण. आई भक्त स्वामींची होती, पण तो मात्र विज्ञानात विश्वास ठेवणारा. एक दिवस आई म्हणाली, बाळा, चल आपण अक्कलकुवा मठात जाऊया. खूप दिवसांनी स्वामींच्या दर्शनाला जाऊ. मनात नकोसं होतं, पण तरीही तो निघाला. मठाकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्याच्या मागे एक पांढरा कुत्रा चालत होता. सिद्धार्थ म्हणाला, आई, हा कुत्रा आपल्या मागे का येतोय? आई म्हणाली, त्याला दगड मारू नको बाळा, तो स्वामींचा आहे. तो हसला, स्वामींचा कुत्रा? काय ग आई, लोक पण गंमत करतात. मठात पोहोचल्यावर सिद्धार्थने पाहिलं, तोच कुत्रा दारात बसलेला, स्वामींच्या मूर्तीसमोर नजर ठेवलेली. आरती सुरू झाली आणि त्या कुत्र्याने डोकं खाली घातलं. सिद्धार्थ थक्क झाला, पण त्याचं मन अजूनही गोंधळलेलं. प्रसाद घेताना त्याने पाहिलं, कुत्रा त्याच्याकडे शांतपणे बघतोय, जणू काही सांगतोय. रात्री तो मठात थांबला आणि झोपेत त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्याच्यासमोर उभे होते. त्यांनी स्मित करून म्हटलं, बाळा, आम्ही तुझ्याजवळ दूत ठेवला आहे, ओळखशील का त्याला? सिद्धार्थ घाबरून उठतो, बाहेर पाहतो आणि दारात तोच कुत्रा बसलेला. दुसऱ्या दिवशी मठ सोडून तो ट्रेनने परत शहरात येतो, पण आश्चर्य, ट्रेन स्टेशनवर उतरताच तोच कुत्रा त्याच्या मागे येतो. लोकं पाहून हसतात, पण सिद्धार्थला अंगावर शहारे येतात. तो म्हणतो, हे काय चाललंय माझ्या आयुष्यात? आणि अचानक तो कुत्रा गायब होतो. त्या दिवसानंतर सिद्धार्थच्या आयुष्यात बदल घडू लागतो. ऑफिसमधल्या अडचणी सुटतात, आईचं आरोग्य सुधारतं. पण दरवेळी जेव्हा तो संकटात सापडतो, कुठून तरी एक कुत्रा दिसतो. कधी रस्त्यावर, कधी मंदिरासमोर, कधी अगदी स्वप्नात. एकदा तो रात्री गाडी चालवत असतो. समोर रस्ता मोकळा, पण अचानक एक कुत्रा धावत येतो. तो ब्रेक मारतो आणि समोर ट्रक अपघात झालेला असतो. त्याच्या हातात घाम, डोळ्यांत पाणी. त्याला जाणवतं कोणीतरी त्याचं रक्षण करतंय.
त्या रात्री पुन्हा स्वप्न पडतं. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, घाबरू नकोस. जसा तुझवर आमचा कृपादृष्टी आहे, तसा तो आमचा सेवक तुझी रक्षा करीत आहे. सिद्धार्थ सकाळी उठतो आणि थेट परत मठात जातो. मठात एक वृद्ध साधू भेटतात. ते म्हणतात, बाळा, तुला दिसलेला श्वान साधा नाही, तो स्वामी समर्थांचा दूत आहे. प्रत्येक मठात स्वामींच्या आज्ञेने एक सेवक असतो, जो त्या जागेचं रक्षण करतो, भक्तांचं मन ओळखतो आणि संकट दूर करतो. सिद्धार्थ नम्रपणे म्हणतो, मला आता समजलं स्वामी, तुमचा दूत मला संकटातून काढतो. तो कुत्र्याला प्रसाद देतो आणि म्हणतो, तू मला स्वामींकडे नेलं. कुत्रा शांतपणे नजर करतो, शेपूट हलवतो आणि निघून जातो. त्याच क्षणी मठात घंटा वाजते, सुगंध पसरतो आणि वातावरणात स्वामींचा नामजप घुमतो. सिद्धार्थ बसून रडतो, कारण त्याला आता समजलं होतं, स्वामी समर्थ कधीच भक्तांना एकटं ठेवत नाहीत. मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही स्वामी समर्थांच्या मठात गेलात आणि एखादा कुत्रा तुमच्याकडे पाहत असेल तर त्याला दगड मारू नका, हाकलू नका. कारण तो फक्त कुत्रा नाही, तो स्वामींचा दूत आहे. तो तुमच्या मनातील भीती, चिंता ओळखतो आणि स्वामींना सांगतो, या भक्ताचं रक्षण करा. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने आमचं नाव घेतलं त्याला आम्ही कधीच एकटं ठेवत नाही. स्वामी समर्थ महाराज की जय. तो कुत्रा नाही, तो स्वामींचा दूत आहे. स्वामींच्या मठात दिसणारा कुत्रा कोण आहे? तो कुत्रा नाही, स्वामींचा दूत आहे.
श्री स्वामी समर्थ.